Dear S M Sir या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. इयत्ता नववी स्वाध्याय, विषय मराठी कुमारभारती, पाठ क्रमांक सात दुपार या पाठावर आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, तुलना करा. कष्टकऱ्यांची दुपार आणि लेखनिकांची दुपार यांची तुलना करायची आहे. एक, कष्टकऱ्यांची दुपार. हातगाडीवाले हातगाडी सावलीत लावून काम देणाऱ्या सेठची वाट पाहत असतो. लेखनिकांची दुपार. एक, डबा खाण्यासाठी लेखनिकांचे लक्ष घड्याळाकडे लागलेले असते. संगणक विश्रांतीच्या वेळी बाजूला ठेवलेले असते. दोन, कष्टकऱ्यांची दुपार. सायकल रिक्षावाले कुणी लांबची वर्दी देणारे येतील या आशेवर बसले असतात. दोन, लेखनिकांची दुपार. सहकाऱ्यांशी जीवाभावाच्या गप्पा मारत, सुखदुःख शेअर करीत, एकमेकांच्या डब्यातल्या पदार्थाची चव घेत जेवण चाललेले असते. तीन, कष्टकऱ्यांची दुपार. कारखान्यात कामगारांची एक पाळी संपून दुसरी पाळी सुरू होते. तीन, लेखनिकांची दुपार. कुणी कार्यालयात काम करता करता दुपारी खुर्चीतच डुलकी घेतो. प्रश्न क्रमांक दोन, कोण ते लिहा. अ, दुपारला अभिमान वाटणारा मानवी घटक. दुपारला अभिमान वाटणारा घटक गाडीवान व सायकल रिक्षावाले. आ, दुपारला आनंद घेणारा घटक शाळेतील मुले. ई, दुपारच्या दृष्टीने एकविसाव्या शतकातील श्रमजीवी संगणकावर काम करणारे. ई, सृष्टीचक्रातील महत्त्वाचे काम करणारा घटक दुपार. उ, मानवी जीवनक्रमातील दुपार कर्तृत्वाचा काळ. उ, वृद्ध व्यक्ती दररोज आपल्या आयुष्याचे सिंहावलोकन करतात तो काळ आयुष्याची संध्याकाळ.
प्रश्न क्रमांक तीन, आकृतिबंध पूर्ण करा. समोर दिलेली आकृती पूर्ण करायची आहे. दुपारची मानवीय गुणवैशिष्ट्ये. एक, गमतीने रोज रोज शाळेतल्या मधल्या सुट्टीचा आनंद घेते. दोन, गाडीवानांना आणि सायकल ओढणाऱ्या कष्टकऱ्याला दुपार सलाम करते. तीन, कारखान्यातील कामगारांची कार्यशीलता कौतुकाने पाहते आणि आशीर्वाद देते. चार, कार्यालयातील लेखनिसांनी थोडी डुलकी काढली तर त्याला माफ करते आणि काही क्षणांनी उठवते. अशा प्रकारे दुपारची मानवीय गुणवैशिष्ट्ये आहेत. प्रश्न क्रमांक चार, डौलदार गिरीशिखरे धापास टाकू लागतात. या विधानातील अलंकार ओळखून स्पष्ट करा. वरील विधानात चेतन गुणोक्ती अलंकार आहे. अचेतन गिरीशिखरे मानवाप्रमाणे धापा टाकतात असे वर्णन केले आहे, म्हणून वरील उदाहरणात चेतन गुणोक्ती अलंकार हा आहे. प्रश्न क्रमांक पाच, खाली काही शब्दांचे गट दिलेले आहेत, त्या गटातून वेगळ्या अर्थाचा शब्द शोधा. उदाहरणार्थ मित्र, दोस्त, मैत्री, सखा, सोबती, मैत्री. विधान दिले आहेत. एक, रस्ता, वाट, मार्ग, पादचारी, पथ. यामध्ये वेगळा शब्द आहे पादचारी. दोन, पर्वत, नग, गिरी, सैल, डोंगर. या गटामध्ये वेगळ्या अर्थाचा शब्द आहे सैल. तीन, ज्ञानी, सुज्ञ, सुकर, डोळस, जानकर. या गटामध्ये वेगळ्या अर्थाचा शब्द आहे सुकर. चार, डौल, जोम, ऐट, दिमाख, रुबाब. या गटामध्ये वेगळ्या अर्थाचा शब्द आहे जोम. पाच, काळजी, चिंता, जबाबदारी, विवंचना, फिकीर. या गटामध्ये वेगळा शब्द आहे जबाबदारी.
प्रश्न क्रमांक सहा, स्वमत लिहा. अ. माझी मे महिन्यातील दुपार याविषयी आठ ते दहा वाक्य लिहा. उत्तर. माझी मे महिन्यातील दुपार. मे महिन्यात शाळेला सुट्टी असते. शाळेत मुले जाणे किंवा अभ्यास करणे असा मनावर कोणताच ताण नसतो. दुपारी थोडी विश्रांती घेतो. थोड्याच वेळात माझे तीन मित्र ठरल्याप्रमाणे घरी येतात. आम्ही चौघांनीही प्रत्येक दिवशी कुणाकडे जायचे हे ठरवून घेतले आहे. तसे दुपारी आम्ही एकत्र जमतोच. कधी संगणकावर बसून खेळ खेळतो तर कधी टी व्ही पुढे बसून चित्रपट पाहतो. आई नित्यनेमाने आम्हाला थंड सरबत देते. कधी कधी आमच्याकरिता मोठ्या आवडीने आईस्क्रीम बोलावते. दुपारी आईस्क्रीम खाण्याची मजा काही औरच असते. शिवाय कूलर असतोच. अशा प्रकारे माझी मे महिन्यातील दुपार मी खेळून बागडून आणि आनंदाने घालतो. आ. दुपार या ललित लेखातील कोणता प्रसंग तुम्हाला अधिक आवडला ते सविस्तर लिहा. मला शाळेतील मधल्या सुट्टीचा प्रसंग अधिक आवडला, कारण आम्ही जे करतो तेच लेखकाने लिहिले आहे. आमच्याही आईने डब्यात काय दिले आहे याची उत्सुकता शिगेला पोहोचलेली असते. तो आम्ही पटापट खातो. राहिलेल्या थोड्या वेळात मस्तीही करतो. त्यामुळे हा प्रसंग वाचून ते सर्व आमच्या डोळ्यापुढे उभे राहिले, म्हणून हा प्रसंग आम्हाला आवडला आहे. प्रश्न क्रमांक सात, अभिव्यक्ती लिहा. अ. तीनही ऋतूतील तुम्ही अनुभवलेल्या सकाळ व संध्याकाळचे वर्णन करा. मला उन्हाळ्यातली सकाळ खूप आवडते, कारण परीक्षा संपलेल्या असतात. त्यामुळे टँकमध्ये पोहणे हा माझा आवडता कार्यक्रम मला मनसोक्त उपभोगता येतो. पावसाळ्यात ढगामुळे कधीकधी सूर्यच दिसत नाही. हिवाळ्यात सूर्यकिरणात उभे राहावेसे वाटते, पण अभ्यास व शाळा यामुळे तसे करता येत नाही. संध्याकाळची खरी मजा हिवाळ्यात अनुभवता येते, कारण उन्हाळ्यात गरमी होत असते आणि पावसाळ्यात पाऊस कधीच पडेल याचा नियम नसतो. हिवाळ्यात सूर्यास्त एक वेगळाच आनंद देत असतो.